नमस्कार यूट्यूब पब्लिक, इंस्टाग्राम म्हणणार होते पण सॉरी, यूट्यूब पब्लिक आणि इंस्टाग्राम पण. आम्ही चाललेलो आहे स्मारकमध्ये. इथं बघा कारखाना आहे, दिसतोय का तुम्हाला? ते बघा कारखाना आहे. भावाला आणाय चाललेली आहे आणि तसंच थोडेफार व्हिडिओ काढणार आहे. आणि आम्ही सगळेजण आहे, मुंबईची पब्लिक आहे, पुण्याची पब्लिक आहे, ही माझी बहीण आहे, ही पण बहीण आहे, साऱ्या बहिणीच आहेत आणि दोन दोन बहिणीच्या पोरी. ही बघितली का चिपरी?
तिथे काय काय नको.
आणि सगळेजण चाललेले आहे. तुम्हाला दाखवतो कशी मज्जा होती, काय काय होतं आणि कसा आजचा ब्लॉग होतो.
आजूबाजूला परी काय घ्यायला.
तोंड आले नाही.
ऐक ना, मी काय म्हणते ते सगळ्यांचं झालं ना, मग इथं एकत्र लाईन.
हम्म. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय स्मारकमध्ये. स्मारक बघा. आणि सॉरी बर का, आम्ही इथं आलेलो दाखवायला विसरले, व्हिडिओ वगैरे काढले, रील काढले आणि त्यामुळं थोडं ध्यानातच नाही राहिलं काय चाललंय काय नाही.
मी दिसतच नाही रे, थोडा तोंड वाजत.
आणि बघा किती छान वाटतंय, किती वातावरण चांगलंय. ते पुन्हा मुंबईला असतं का असं वातावरण? ते फक्त कुठं 2000 3000 रुपये भरायचे ना असं वातावरण बघायचं. इथं फुकट आहे, टेन्शन नाही. <laughs> बघा पुढं दाखवतो आम्ही काय होतं काय नाही. आमच्या घरी आलेले आहेत आप्पा आणि काका. आता बघा त्यांची मजा कशी येते संध्याकाळी. तुम्हाला मस्त व्हिडिओ करून दाखवतो. हे बघा, हे येड्याचं भूत कावळ्यावर जाऊन बसलं. <laughs> हे बघा,
कावळ्यावर जाऊन बसले. कावळ्यावर.
हे बघा, असं कसं जमायचं? हा, अशा बहिणी असल्यावर कसं जमायचं सांगा? काहीच नाही, पण ठीक आहे.
आम्हाला जमतच नाही तर काय.
हे तर काय खरंच नाही, हे लुकडं बुंबिले.
आकी इथं आलं होती व्हिडिओ मध्ये.
बरं, हे घ्यायचं का गाणं घ्यायचं काय?
अरे घ्या ना गाणं, चल एक.
ठीक आहे मित्रांनो, कुठं चाललोय तुम्हाला माहितीये का? स्विमिंग पूलला चाललोय. मला काय पावता येत नाही, म्हणताच येत नाही.
पोहायला चाललोय.
पोहाय चाललोय, पोहाय.
हो, माणसं बघ किती गर्दी आहे.
त्यामुळे आहे ना, बघा कसं वाटतंय काय वाटतंय. कारण का इकडं काहीच नव्हतं पहिलं, आता झालेलं आहे बरंच काय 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 काय. नुसतं इकडं फक्त ऊसच होते.
वा वा वा.
खूप छान आहे बाबा. हा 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 हा. हे बघा, हे बघा किती छान आहे. हे बघा,
काय तर म्हणते.
हे बघा.
अगं वॉटर पार्क बोल ना.
नको म्हणता येत नाही का?
काय
वॉटर पार्क मनी.
गाणे पण लावले रे. आईला पण कपडेच नाही आणली. काय हो, आम्हाला सांगितलं असतं तर कपडे तरी आणले असते. तिथे तू आणली?
मला पवायचंच नाही तर आणू कशाला मी?
बोललं असतं तर एक एक जोड तर घेऊन आलो असतो सोबत.
जाऊ दे, चुकताय लगेच.
घेतोय आम्ही आणि तुम्ही तिथे निम्मा असतं, बाकी सुद्धा बाहेरून येतात. जे जे नाश्ता करणार ते नाश्त्यावर तिथे थांबा आणि जे प्रेक्षक जे पाहुणार आहेत त्यांनी तिथे खाली कोपऱ्यामध्ये थांबलं तरी चालेल किंवा या खुर्चीमध्ये इथे थांबलं तरी चालेल. तिथे फक्त गर्दी करू नका कॅश काउंटर पाशी.
15 मिनिटं आहे, नाचा कवर नाचायचे तर 15 मिनिटं राहिलेत. हाय फेसबुक पब्लिक, मला पावता येत नाही, त्यामुळे मी काही पवा गेले नाही. खूप गाण्याचा आवाज येतोय, मला काय मी बोलेल तुम्हाला कळत नाही. हे बघा जत्रा कुठे गेले? किती कसं लोकेशन आहे, कसं नाही, कसं वाटतंय तुम्हाला? हे बघा मित्रांनो, गावाकडे आले की जेवण कसं राहतंय. हे बघा, हे जेवाय कुठं बसल्यात बघा.
पत्र्यात.
पत्री, खरंच पत्री आहेत हे साईडनी. हे बघ.
सासूबाई गरीब आहे अजून. सासूबाई श्रीमंत झाल्यावर बांगल्यात दाखीन तुम्हाला. थोडे दिवस थांबा फक्त. सबर करो.
ही मोनी, ते बायको नंबर 2 टाकतात ना, ती ही पोरगी पा किती काळी डुसे.
सासरा नाही नाही, सावली ते म्हणून दिसते तशी, उन्हात गेल्यावर चमकते है ना म्हणे.
हे इकडे सगळेजण बसल्यात. आमचं बाळ पा बाबा, आम्ही मेन कामासाठी आलो होतो. हे बघा, हे कोण आहे? वाबळे फॅमिली.
आता तिथे काहीतरी बोलणार होते.
चला, जेवण झालं दाखवतो काय आहे आणि काय नाही.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही.
पाणी घेते त्यातलं.
अशी आमची गरीब परिस्थिती आहे. भाकरी खाऊन दिवस काढतो आम्ही.
चपाती खाताय सध्याला, वाकलं चपाती
आणि लोक काय शेण खाऊन काढतात काय?
तुम्ही काय खाऊन काढताय कमेंट करून सांगा.
खाताय.